तो मनुष्य विष्णूंच्या समान आहे. आणि एकादशी न करणारा कसा आहे हो? त्याचा जर विचार केला तर सगळ्या पापांच्या पर्वताच्या रूपानं तो आहे. जो अन्न खातो एकादशीच्या दिवशी प्रामुख्यानं तीन गोष्टी वर्ज्य सांगितल्या. एक गोष्ट अन्न खायचं नाही, दुसरी गोष्ट ब्रह्मचर्य पालन केल्याशिवाय राहायचं नाही. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन करीत नाही तो कुष्ठरोगी झाल्याशिवाय राहत नाही, तो कुष्ठरोगी होतो, हे वर्णन आहे. आणि एकादशीच्या दिवशी कधीच पान खायचं नाही, भयानक दोष सांगितला. या प्रकारानं एकादशी करायची आणि द्वादशी अशा प्रकारचं बारा महिन्याचं पूर्ण द्वादशी व्रत, साधन द्वादशी व्रत सांगितलं. त्यानंतर हरिपंचक नावाचं व्रत सांगितलं. या व्रताचं असं वर्णन आहे, पंचरात्रम निराहार यद्य प्रभृति केशव त्वदाज्ञया जगत्स्वामिन् ममाभीष्टप्रदो भव. नमस्ते ज्ञानरूपाय ज्ञानदाय नमोस्तुते. नमस्ते सर्वरूपाय सर्वसिद्धिप्रदायिने. भगवंताची स्तुती कशी करावी? नारद पुराणाच्या एकविसाव्या अध्यायात म्हणतात, हे ज्ञानस्वरूप परमात्मन, हे ज्ञान देणाऱ्या भगवंता, सर्व रूप असलेल्या भगवंता आणि सगळ्या सिद्धी प्रदान करणाऱ्या भगवंता, आम्ही तुला नमस्कार करतो. इथून पुढे पाच दिवस पर्यंत उपवाशी राहण्याचं, एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत इंद्रियांचा संयम करीत करीत मला हे पाच दिवस काढायचे आहेत, तेव्हा आपण मला सहाय्य करा असं म्हणत म्हणत पौर्णिमेपर्यंत पूर्ण उपवास या व्रतात केला जातो. त्यानंतर पौर्णिमेच्या रात्री जागरण केलं जातं. पंचामृताधिक सामग्रींनी भगवंताची पूजा व्यवस्थित केली जाते आणि पौर्णिमेच्या दिवशी दुधाच्या द्वारे भगवंताला स्नान करवून तिळाचा होम आणि दान करावं. सहाव्या दिवशी आश्रमोचित कर्म करून पंचगव्य पान करून, पंचगव्य या शब्दाचा अर्थ आहे गायीपासून निर्माण होणारे पाच पदार्थ. कोणकोणते ते? दूध आहे, दही आहे, तूप आहे, त्यानंतर गोमूत्र आहे आणि शेण आहे.
या पाच पदार्थांना, हे पाच पदार्थ त्यांची मात्रा सांगितली आहे, त्या प्रकारांनी घेऊन ते एकत्रित करून जर ते आपण पिलं तर आपल्या हाडातलं असलेलं पाप सुद्धा निघतं. इतकी ताकद या पंचगव्यात आहे. यत्वगस्थिगतं पापम देहे तिष्ठति मामके प्राशनात् पंचगव्यस्य दहत्वग्निर्वेंधनम. इंधन टाकल्यानंतर अग्नी जसा त्या इंधनाला पूर्ण जाळून टाकतो, त्याच प्रकारानं पंचगव्य पोटात गेलं की आपल्या सगळ्या पापांना, कुठल्या हाडात असलेल्या, आपल्याकडे समजा मांसाहार केला तर एक शब्द आहे, काय माहिती हाडाच्या संबंधानं काय म्हणतात तो, त्याचं हाड बाटलेलं आहे म्हणतात की नाही. हाड बाटलं म्हणजे काय? हाड बाटणे याचा अर्थ हाड अपवित्र होणे, म्हणजे पाप हाडात शिरणं. आणि हाडातलं पाप काढून टाकण्याचं काम कोण करीत असेल तर पंचगव्य करतं, लक्षात ठेवा. म्हणून ज्यांना मांसाहार सोडायचा आहे, अनेक लोक म्हणतात बरं महाराज तुम्ही आम्हाला मांसाहार सोडायला सांगता, पण आधीच आमचं हाड बाटलेले, आता आम्हाला काय होणार आहे, आम्ही बाटलो आता, आता जन्मभर नाही. त्याच्याकरता हा उपाय दिलाय की ज्यानं आतापर्यंत केलं आता त्याला सोडायचंय, पहिल्यासारखं पूर्ण पवित्र व्हायचंय, त्याकरता त्यानं हे पंचगव्य घ्यावं. ते व्यवस्थितपणे घेतलं तर हाडातलं पाप नष्ट होतं. हाडातलं पाप नष्ट झालं की पापाची प्रवृत्ती मुळातून नष्ट होते. हे पंचगव्य पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ते प्राशन करावं आणि एक वर्षपर्यंत या प्रकारचं व्रत त्यानं करावं. एकाग्र चित्तानं या प्रकारचं व्रत जो करतो त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, अशा प्रकारचं सांगितलं. काही मग मासोपवास व्रत आहे, मासोपवास व्रताचा विधी सांगितला. आणि यानंतर एकादशीच्या व्रताचा महिमा सांगत असताना एक सुंदर कथा सांगितली. थोडस संकीर्तन करून आपण ही कथा पाहू. गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला,
गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला.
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 मुरली मनोहर नंदलाला, मुरली मनोहर नंदलाला.
मनोहर नंदलाला मुरली मनोहर नंदलाला.
मुरली मनोहर नंदलाला, मुरली मनोहर नंदलाला. आता हळूहळू टाळ्या सुरू झाल्या. टाळी चांगली वाजवायची आहे.